भारतानं operation sindoor राबवून पाकिस्तानी दहशतवाद्यांना चांगलाच धडा शिकवला आणि यामुळे पाकिस्तानचे धाबे दणाणलेत. सोबतच पाकिस्तानी नागरिकांची घाबरगुंडी उडाली आहे. मध्यरात्री जेव्हा भारतीय सैन्यानं एअर स्ट्राईक केलं तेव्हा पाकिस्तानी नागरिकांची कशी तारांबळ उडाली पाहूयात या रिपोर्टमधून.
भारताचा मिसाईल बदला, पाकिस्तानात दहशतीचं वातावरण. मिसाईल हल्ल्यानंतर पाकिस्तान्यांची धावाधाव. एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तान भीतीच्या छायेत. भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला करून ती ठिकाणं नेस्तनाबूत केली. पाकिस्तानच्या मुझफ्फराबाद, मुरीदकेसह अनेक भागात भारतानं एअर स्ट्राईक केल्यानंतर इथं भीतीचं वातावरण आहे. भारतीय सैन्यानं फक्त दहशतवाद्यांना लक्ष्य केलं, मात्र या हल्ल्यानं पाकिस्तानी नागरिकही धास्तावलेत. त्याची काही दृश्य Zee 24 तासच्या हाती लागली आहेत. या दृश्यांमध्ये काही लोक वाहतूक कोंडीत अडकल्याचं दिसतंय. त्याचवेळी या भागात स्फोटाचा मोठा आवाज झाला. या आवाजानं घाबरलेले लोक सैरा वैरा पळू लागले. दुसरीकडे भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानातल्या मुझफ्फराबादेत विध्वंस झाला. इथं पाकिस्तानी सैन्यानं शोध आणि बचाव मोहीम सुरू केली. भारताच्या हल्ल्यात ठार झालेल्या दहशतवाद्यांची शोध मोहीम पाक सैन्यानं सुरू केली.
एअर स्ट्राईक मध्ये आणि सर्जिकल स्ट्राईक मध्ये आपण POK पर्यंत आपल्याला स्वतःला मर्यादित ठेवलं होतं. यावेळेला आपण असे काही प्रशिक्षण स्थळ निवडलेले आहेत जे पाकिस्तानमध्ये आहेत, जसं पंजाबमधलं बहावलपूरचं असेल. त्यामुळे याच्या माध्यमातून दहशतवादी आपलं दुष्कृत्य करून कुठे जरी लपले तरी त्यांना पकडलं जाईल आणि त्यांना त्यांच्या कार्याची शिक्षा दिली जाईल. हा एक कडक मेसेज हा या ठिकाणी मिळाला. त्याचप्रमाणे पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानची ISI कोणत्याही दहशतवादी संघटनांना प्रोटेक्शन देण्यासाठी सक्षम नाहीयेत, हे देखील या माध्यमातून निघून आलेलं आहे.
पाकिस्तानातली ही आणखी काही दृश्य. रात्रीच्या वेळी दहशतवादी तळाच्या बाजूलाच असलेले स्थानिक पाकिस्तानी घरी आराम करत होते, तेव्हा अचानक पाकिस्तानी दहशतवादी तळावर हल्ला झाला. स्फोटाच्या कानठळ्या बसवणाऱ्या आवाजानं इथं एकच धावाधाव सुरू झाली. त्याचवेळी अजून एक स्फोट झाला. यामुळे लोक अजूनच बिथरले. पाकिस्तानातील स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 4 ड्रोन भारतीय सीमेवरून पाकिस्तानच्या दिशेने येताना दिसले. बघता बघता त्यांनी पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले.
जेव्हा तिन्ही सैन्य दल इंटिग्रेटेड कारवाई करतात, त्याची रिझल्ट्स किती हाय असतात आणि आपण ते आता पाहतोय. आणि जेव्हा रिपोर्ट्स यायला लागतील, आता तर काही तास गेलेत, जेव्हा रिपोर्ट्स यायला लागतील तर आपल्याला कळेल की पाकिस्तानमध्ये किती तबाही झाली आहे. आणि आपण व्हिडिओ प्रूफ पाहिलेत प्रेस कॉन्फरन्समध्ये, तेव्हा आपल्याला कळतं की क्या था और क्या है.
दुसरीकडे पाकिस्तानी सरकार आणि सैन्यानं आपलं रडगाणं सुरू केलंय. पाकिस्तानातील पंजाब प्रांत, पाकव्याप्त काश्मीरमध्ये 5 ठिकाणी हल्ला झाल्याचा दावा पाकिस्तानी सैन्यानं केलाय. पीओके आणि स्थानिक भागाला स्फोटकांनी निशाणा बनवलं असं पाकिस्तानी सैन्यानं आरोप केलाय. पाकिस्तानला याचं जोरदार प्रत्युत्तर देण्याचा अधिकार असल्याची दरपोक्ती पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी केली आहे. शत्रूशी कसे दोन हात करायचे हे पाकिस्तानी सैन्याला माहिती असल्याची दरपोक्ती देखील शाहबाज शरीफ यांनी केली. एकीकडे पाकिस्तानचे पंतप्रधान अशा पोकळ धमक्या देत असताना त्यांच्याच देशातल्या नागरिकांनं पाक सरकारला सवाल केले. भारतानं बहावलपूरमध्ये 4 मदरशांवर हवाई हल्ले केलेत. हा हल्ला झाला तेव्हा यंत्रणा झोपल्या होत्या का, असा सवाल पाकिस्तानी नागरिकांनी पाक सरकारला विचारलाय. त्यामुळे पाकिस्तानी नागरिक पाकिस्तान सरकार विरोधातच रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे.
पाकिस्तानी और इंडिया ने जंग शुरू कर दी है। अभी मेरे बहावलपुर सिटी के अंदर मौलाना मसूद अज़हर साहब के जो है मदरसा है, उसके ऊपर 4 मिसाइल दागे गए हैं। 4 मिसाइलों के साथ हमला किया गया है मौलाना मसूद अज़हर साहब के मदरसे के ऊपर। हम अपनी अफवाज पाकिस्तान के साथ खड़े हैं, लेकिन मेरा सवाल है कि हमारी एजेंसीज कहाँ सोई हुई थी, हमारी अफवाज पाकिस्तान कहाँ सोई हुई थी जब ये हमला हुआ?
भारताच्या ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानची झोप उडाली आहे. एकीकडे पाकिस्तानी सैन्य आणि पाक सरकारचं शेपूट अजूनही वाकडं असलं तरी पाकिस्तानी नागरिकांची मात्र भीतीनं घाबरगुंडी उडाल्याचं स्पष्ट दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.